नमस्कार. आजचे पंचांग 20 मार्च गुरुवार 2025 या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. ज्येष्ठ अभिनेते सुधीर दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सुप्रसिद्ध गायिका अलका याज्ञिक यांना देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आनंद हा शोधावा लागत नाही, इतरांना आनंद देऊन बघा, मग तुम्हालाही तो आपोआप मिळेल. जागतिक आनंद दिन, विषुव दिन. या दिवशी सूर्य विषुववृत्तावर असल्यामुळे दिवस आणि रात्र समान कालावधीचे असतात. जागतिक चिमणी दिन, चिमणी वाचवा निसर्ग वाचवा. जागतिक आनंद दिन, आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स. भोपळ्याच्या बिया खाण्याचे फायदे. मेंदूचा थकवा दूर करून उत्तम स्मरणशक्तीस चालना मिळते. वजन कमी करण्यात मदत होते. भोपळ्याच्या बिया प्रथिनांचा एक उत्तम स्रोत आहे. पेशींचे फ्री रेडिकल्स पासून संरक्षण होते. भोपळ्याच्या बियांमधून ओमेगा 3 मिळते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक 20 मार्च 2025 3 गुरुवार शकसंवत 1946 क्रोधीनाम काय दर्शवते ते बघूया. पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय सकाळी 6:43ला, सूर्यास्त संध्याकाळी 6:49ला, चंद्रोदय सकाळी 12 वाजता, चंद्रास्त सकाळी 10:13. मास फाल्गुन पक्ष कृष्ण, तिथी षष्ठी जी 21 मार्च पर्यंत सकाळी 2:45 पर्यंत आहे. नक्षत्र अनुराधा जे दुपारी रात्री 11:31 पर्यंत आहे. त्यानंतर ज्येष्ठ नक्षत्र आहे. योग वज्र जे संध्याकाळी 6:20 पर्यंत आहे. करण गर जे 1:44 पर्यंत आहे दुपारी. त्यानंतर वाणीज करण सुरू होईल जे 21 मार्च पर्यंत सकाळी 2:45 पर्यंत राहील. चंद्रराशी वृश्चिक, सूर्यराशी मीन, सूर्य नक्षत्र उत्तर भाद्रपद. brahmamuhurta सकाळी 5:07 ते 5:55, विजयमुहूर्त दुपारी 2:47 ते 3:36, गोधूली मुहूर्त संध्याकाळी 6:47 ते 7:11 पर्यंत. गोधूली मुहूर्ताच्या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे, आराम करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी 2:17 ते 3:48, गुलिक काळ सकाळी 9:44 ते 11:15, यमगंड सकाळी 6:43 ते 8:13, ऋतू वसंत, अयन उत्तरायण, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण 20 मार्च गुरुवारचे म्हणजे आजचे राशी भविष्य काय दर्शविते ते आपण बघूया. मेष राशी, ऑनलाईन पेमेंट इत्यादी करता विशेष काळजी घ्या. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. संयमाच्या अभावामुळे तुम्ही महत्त्वाच्या संधी गमावू शकता. तुमच्या मुलांच्या संगोपनाकडे नक्की लक्ष द्या. तुम्हाला खेळांमध्ये रस असू शकतो. वृषभ राशी, <clears throat> तुम्ही नवीन वस्तू खरेदी करू शकता. जुने कर्ज फेडण्यासाठी दिवस खूप चांगला आहे. कुटुंबातील अनुभवी सदस्यांचा सल्ला घेतल्याने तुम्हाला फायदा होईल. व्यावसायिक दिवस खूप चांगला आहे. तुमच्या उत्पन्नाच्या गुणवत्तेकडे लक्ष द्या. प्रेम संबंधाची तीव्रता वाढेल. तिसरी रास मिथुन. राजकारणाशी संबंधित लोकांनी काळजीपूर्वक निदाने करावी. समाजात तुमच्या प्रतिष्ठेबद्दल तुम्हाला काळजी वाटेल. तुम्ही तुमच्या दैनंदिन दिनचर्येत काही नवीनता आणू शकता. विरोधक तुमच्या व्यक्तिमत्वाची प्रशंसा करतील. नवीन व्यवसाय भागीदारी करण्यासाठी दिवस शुभ राहील. चौथी रास कर्क. तुमची कार्यदक्ष क्षमता वाढेल. नोकरदारांनी त्यांच्या अधिकाऱ्यांशी संतुलित वर्तन ठेवावे. तुम्हाला तांत्रिक विषयांमध्ये रस असू शकतो. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत मजा मस्तीत वेळ घालवाल. मानसिक ताण आणि गोंधळाची परिस्थिती उद्भवू शकते. पाचवी रास सिंह. तुम्ही काही दीर्घकालीन ध्येयांसाठी योजना बनवाल. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. लोक तुमच्या बुद्धिमत्तेची आणि शहाणपणाची प्रशंसा करतील. तुमच्या योजना कोणासोबतही शेअर करू नका. घरी नातेवाईक येऊ शकतात. विचारल्याशिवाय कोणताही सल्ला घेऊ नका. पुढची राशी सहावी कन्या. आज तुम्ही खूप व्यस्त असाल. गुंतागुंतीच्या बाबी सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहाल. तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. व्यवसायात तुम्हाला सापेक्ष नफा मिळेल. मार्केटिंगशी संबंधित कामात नफा होईल. सातवी रास तुला. आज तुम्ही पैसे उधार देण्याचे टाळावे. तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल कमी होऊ शकते. ताणतणावाचा तुमच्यावर खूप परिणाम होईल. स्वतःवर जास्त कामाचा भार देऊ नका. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आर्थिक बाबतीत निष्काळजीपणा करू नका. वृश्चिक राशी. तुम्ही सर्व काम वेळेवर पूर्ण कराल. जुन्या मित्रांकडून तुम्हाला अपेक्षित मदत मिळेल. उच्च रक्तदाबाच्या समस्येपासून तुम्हाला आराम मिळू शकतो. नवीन व्यवसाय सुरू करण्याची शक्यता आहे. पती पत्नींमध्ये खूप चांगले परस्पर सामंजस्य राहील. पुढची रास धनु. तुम्हाला एकाच वेळी अनेक कामे करावे लागतील. इतरांना मदत करण्याचा प्रयत्नात तुमच्या आवडींशी तडजोड करू नका. तुमचा मोबाईल फोन बिघडू शकतो. आज पुरेशी झोप घ्या. मानसिक अशांततेमुळे एकाग्रतेचा अभाव राहील. तुम्हाला तुमच्या मुलांचा अभिमान वाटेल. मकर राशी. शेअर बाजारात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. भागीदारी व्यवसायात विशेष प्रगती होण्याची शक्यता आहे. तरुणांना प्रेम प्रस्ताव मिळू शकतात. तुमच्या जोडीदाराचा सल्ला नक्की घ्या. लोक तुमच्या समर्पणाची प्रशंसा करतील. उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. 11वी रास कुंभ. सहकाऱ्यांकडून मदत मिळू शकते. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित प्रलंबित प्रकरणे निकाली निघू शकतात. तुम्ही आत्मपरीक्षण करण्यात बराच वेळ घालवाल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चेत सहभागी होऊ शकता.
व्यवसायात मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. बारावी रास मीन. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाटेल. कठोर परिश्रमानंतरच यश मिळेल. आज तुम्ही घरातील कामामध्ये खूप व्यस्त असाल. तुम्ही भविष्यासाठी योजना आखू शकता. तुमच्या आत नवीन ऊर्जा वाढेल. माझे साप्ताहिक rashibhavishya हा दर रविवारी प्रदर्शित होत असतो. तर हे एक पुढील आठवड्यात एक मार्गदर्शन असतं, तुम्ही नक्की बघावा. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you.